नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बरेच ना? बरेच राहिलं पाहिजे. तर स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. नाव आहे मिस्टर kokani Sujal. तर मित्रांनो, स्वागत तुमचं थेट कोकणातून. आता संध्याकाळची वेळ आहे आणि आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस नाही, म्हणजे उद्या अनंत चतुर्थी आणि आज नववा दिवस नाही, उद्या अनंत चतुर्थी. 10 दिवसाच्या बाप्पांचा उद्या विसर्जन होणार आहे आणि आज शेवटचा दिवस, गणपती 5 दिवस गणपती बाप्पाचा विसर्जन झाला आणि चाकरमानी सर्व मुंबईला गेले. गाव प्रत्येक गावातील म्हणजे अशी रिकामी घरं झाली आणि अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पाचा आहे. तर आम्ही आलेलो दुर्वा आणायला, तर दुर्वा थोडीफार भेटलेली आहेत, अर्धी आहेत. तर बघू काय काय होतं आजच्या दिवसामध्ये शेवटची रात्र आणि कशा पद्धतीने एन्जॉयमेंट करू आपण आजचं. तुम्हाला दाखवू त्या गावामध्ये, तर दाखवतो तुम्हाला संध्याकाळच्या गावाकडील वातावरण आणि तुम्हाला दाखवतो गावामधील परिसर. तर चला, सर्व हिरवंगार आणि वातावरण एकदम थंड आहे.
डोलाची अंगला खूप लागतंय चॉकलेट वाणी. खूप लागतंय चॉकलेट वाणी, खूप लागतंय चॉकलेट वाणी, तो जितार फुकटचा माग पाडी रे. जितारा फुकटचा माग फाडी, जितारा फुकटचा माग फाडी, या बागड्याला खरूज पत्ती भारी रे.